कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू संत हृदय सम्राट विश्ववंदे विश्वसंत विश्वभूषण श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा असा उत्कृष्ट अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव भगवान की जय. विठ्ठल.
या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय आपल्या हिताच्या ठिकाणी जो जागा आहे त्याच्या माता पित्याला धन्यता देतात. हा अभंग फार महत्वाचा आहे. मग तुम्ही म्हणाल, हा अभंग जर फार महत्वाचा आहे तर बाकीचे अभंग महत्वाचे नाहीत का, असा कदाचित तुम्हाला प्रश्न पडेल. बाकीचेही अभंग महत्वाचे आहेत, पण त्यातली त्यात हा अभंग फार महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे त्याचं मी एक कारण सांगतो. जगद्गुरु तुकोबारायच्या जर जीवनाचा जर आपण धांडोळा घेतला तर जगद्गुरु तुकोबारायांचं एक विशेष प्रकारचं आपल्याला जीवन पाहायला मिळेल, एक विशेष प्रकारचं जीवन दिसून येईल. सत्य असत्याचा निवाडा करणारे जगद्गुरु तुकोबाराय, कोणाच्याही देखाव्याला न भुलणारे जगद्गुरु तुकोबाराय, योग्य परीक्षक, वेळ प्रसंग आलाच तर देवासोबतही भांडण करण्याची तयारी, तत्वाच्या बाबतीत बरं का, भांडण करण्याची तयारी, देवालाही सडेतोड भाषेमध्ये उत्तर देणारे जगद्गुरु तुकोबाराय. एक जगद्गुरु तुकोबारायच्या जीवनामध्ये असा प्रसंग घडला, देवाचा आणि जगद्गुरु तुकोबारायचं भांडण लागलं. देव जगद्गुरु तुकोबारायला म्हणू लागले, महाराज आहेत यांना तुम्ही संत म्हणा, यांचा मोठा शिष्य परिवार आहे, मोठमोठे लोक यांचे भक्त आहेत, हे टीव्हीवर गाजलेले महाराज आहेत, यांना तुम्ही संत म्हणा. जगद्गुरु तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा अरे तुम्हाला अशांना संत म्हणायला सांगतोस, मला हे अजिबात पटत नाही, मी याला संत म्हणणार नाही. देव जगद्गुरु तुकोबारायला म्हणू लागले, तुकोबाराय अहो तुम्ही यांना संत म्हणा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, मी यांना संत म्हणणार नाही. देव जरा रागावले. देव म्हणले, तुम्ही संत म्हणणार नाही का? संत म्हणणार नाही का? हो जगद्गुरु तुकोबाराय, अहो तुम्हाला माझं सामर्थ्य माहित नाही का? माझं किती सामर्थ्य आहे? अहो सर्व संतांनी माझं वर्णन केलेलं आहे. ज्ञानोबाराय तर माझ्या बाबतीत बोलतात, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगात ते चालिता. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, चाले हे शरीर कोणाचेही सत्य, कोण बोलविते हरिविना.
तुझी ये सत्य वेदासी बोलणे, तुझी ये सत्य वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझे बळे, सूर्यासी चालणे तुझे बळे.
तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, सूर्यासी चालणे तुझिया बळे.
तुझी सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझे बळे, सूर्यासी चालणे तुझे बळे.
तुझी सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, सूर्यासी चालणे तुझिया बळे.
देव जगद्गुरु तुकोबाराला म्हणतात, अहो जगद्गुरु तुकोबाराय, माझं किती सामर्थ्य मोठं आहे. तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी बळे. अहो मी जगाचा नाथ, ज्याने ही सृष्टी सर्व निर्माण केली, तो मी जगाचा नाथ तुम्हाला सांगतोय, तुम्ही यांना संत म्हणा, किती माझं मोठं सामर्थ्य आहे. असं जगद्गुरु तुकोबाराला देव जरा रागात बोलले. तुकोबाराला रागात बोलले, मग तुकोबाराय का सोडणार का? तुकोबाराय सुद्धा म्हणले, अरे
करीसी ते देवा करी माझे सुखे,
करीसी ते देवा माझे सुखे,
करीसी ते देवा करी माझे सुखे,
करीसी ते देवा करी माझे सुखे.
परिमितासी मुखे न म्हणे संत, परिमितासी मुखे न म्हणे संत,
परिमितासी मुखे म्हणे संत, परिमितासी मुखे. करीसी ते देवा करी माझे सुखे, करी.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणले देवाला, देवा तुझं सामर्थ्य मला किती आहे हे माहिती आहे, पण ऐक देवा, तुझ्या सामर्थ्यावर माझं काय बरं करायचं आणि काय वाईट करायचं तू खुशाल करून घे, पण मी मुखाने यांना संत म्हणणार नाही. मग देव जरा घाबरले बरं का. देव लगेच खालच्या स्वरात आले. देव म्हणजे का हो जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही यांना का संत म्हणणार नाही का? मला त्याचं कारण तरी सांगा ना.
जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वशदंभ माना इच्छे झाले झाले, वशदंभ माना इच्छे झाले. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वशदंभ माना इच्छे झाले झाले, वशदंभ माना इच्छे झाले.
जगद्गुरु तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा मी यांना का संत म्हणत नाही का? देव म्हणतात का? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ऐक देवा सांगतो ऐक, एकावर तुला सांगतो मग काय ते ऐक. तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय देवाला सांगतात, देवा ऐक, जया राज्य द्रव्य करणे उपार्जना वशदंभ म्हणायचे झाले. अरे देवा, हे दंभाच्या मानाच्या आहारी गेलेले हे द्रव्य उपार्जन करणं, पैसा मिळवणं परमार्थातील एककलमी कार्यक्रम आहे आणि तुम्हाला अशांना संत म्हणाय सांगतोस. परिमी त्यासी मुखे न म्हणे संत, तू काही कर मी यांना संत म्हणणार नाही. बघा जगद्गुरु तुकोबारायचं जीवन कसं कडक आहे. जगद्गुरु तुकोबाराय वरवरही कुणाला संत म्हणायला तयार नाही. नसता आपल्या लौकिकामध्ये व्यवहारामध्ये विनाकारण वरवर म्हणण्याची सवय असते, विनाकारण पदव्या देण्याची सवय असते. बरं, एखादा शिक्षक असला तर त्याच्या बायकोला शिक्षक म्हणतात, एखादा पाटील असला तर त्याच्या बायकोला, एखादा महाराज असला तर त्याच्या बायकोला महाराज म्हणतात. हे झालं लौकिकातलं. पण जगद्गुरु तुकोबाराय असं कोणालाही पदवी द्यायला तयार नव्हते. देवाने आग्रह केला का हो त्यांना संत म्हणा करून सुद्धा वरवररित्याही जगद्गुरु तुकोबाराय त्यांना संत म्हणायला तयार नाहीत. आणि त्याच जगद्गुरु तुकोबारायच्या अभंगातली अशी भाषा आहे की जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मला त्या पुरुषाची सेवा घडावी.
तुका म्हणे माझ घडताची सेवा, तुका म्हणे माझ
तुकोबाराय म्हणतात, मला त्या पुरुषाची सेवा घडावी. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. मला का त्या एकदा पुरुषाची सेवा घडल्यानंतर माझं भाग्य उदयालाच येईल. भाग्याचा उदय तेही जोडी संत पाये, किंवा उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. एकदा का त्या पुरुषाचं मला दर्शन घडलं तर माझ्या जीवनात चिंताच राहणार नाही. ती चिंता कशी होईल? नष्ट होऊन जाईल. मग जगद्गुरु तुकोबाराय ज्या पुरुषाची अपेक्षा जे धरतात तर त्या पुरुषाची नेमकी योग्यता तरी काय काय असली पाहिजे. आज त्याच योग्यतेचा आज आपल्याला विचार करायचा आहे. म्हणून मी अभंग महत्वाचा म्हटलो. त्याचा एक
विठ्ठला विठ्ठला भगवान की जय.
या मनुष्य देहामध्ये एवढी महान शक्ती आहे, एवढी महान शक्ती आहे की हे मनुष्य जीवन सर्व जीवनापेक्षा आगळं आणि वेगळं जीवन आहे. कारण या मनुष्य देहात आपल्याला देव होता येतं, देव. म्हणून या देहाला नरदेह म्हटलेला आहे, नरदेह.
नरदेह निधान लागले हाती.
नरदेह निधान लागले हाती.
उत्तम सार उत्तम गती.
उत्तम सार उत्तम गती.
देवची होईना होती तरी का चित्ती न धरावे.
होईना म्हणती ते होती तरी का चित्ती न धरावे.
निधान लागले हाती.
नरदेह निधान लागले हाती.
उत्तम सार उत्तम गती.
उत्तम गती.
देवची होईन म्हणती ते होती तरी का चित्ती न धरावे.
देवची होईना म्हणती ते होती तरी का चित्ती न धरावे.
महाराज म्हणतात नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवाची होईन म्हणती ते होती तरीच चित्ती न धरावे. कारण हे मनुष्य देह, मनुष्य जीवन हे सर्व जीवनापेक्षा आगळं आणि वेगळं जीवन आहे. या देहात एवढी महान शक्ती आहे की या देहामध्ये देव होता येतं, देव. म्हणून मनुष्याने आपल्या जीवनाची वाट की ज्या योगाने आपण या परत देहाला प्राप्त होऊ, या श्रेयाला प्राप्त होऊ. मनुष्याच्या जीवनामध्ये दोन मार्ग येतात, एक प्रेय मार्ग आणि एक श्रेय मार्ग. मग प्रेय मार्ग कशाला म्हणतात? आरंभी इंद्रियांना सुखकारक वाटणारा पण परिणाम मात्र त्रासदायक, दुःखदायक. आरंभी इंद्रियांना सुखकारक पण परिणाम मात्र त्रासदायक, दुःखदायक, हा प्रेय मार्ग. आणि श्रेय मार्ग कशाला म्हणतात? आरंभी इंद्रियांना त्रास, दुःख पण परिणाम मात्र अवघे चित्रे लोकी आनंदाची, आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले, किंवा काम क्रोध लोभ निमाले ठाईची अवघी आनंदाची सृष्टी झाली. अहो, ज्यांनी अंतःकरणातून काम क्रोध लोभ मत्सर यांचा त्याग केलाय, मग त्याच्यासाठी सृष्टी कशी असते? ही आनंदाची सृष्टी असते. मग ज्याच्यासाठी असती त्याच्या ठिकाणी जो आनंद प्राप्त होतो आणि ज्याने श्रेय मार्गाचा स्वीकार केलाय त्याच्या ठिकाणी तोच आनंद प्राप्त होतो. म्हणून मनुष्याने नेहमी परिणामाचा विचार करावा.
ज्या ठिकाणी परिणाम चांगला असेल त्या मार्गाने जावं, ज्या ठिकाणी परिणाम चांगला नसेल त्या मार्गाने जाऊ नये. यमनितिकेच्या कठोपनिषदामध्ये विचार करताना हाच मोठा फार याचा उल्लेख आलेला आहे. एक प्रेय मार्ग आणि एक श्रेय मार्ग, दोन मार्ग समोर येतात. त्यातील प्रेय मार्गाला मागे सारावं आणि श्रेय मार्गाचा स्वीकार करावा आणि त्या मार्गाने जावं. मग ज्याला कठोपनिषदामध्ये श्रेय म्हणतात त्याला सोप्या भाषेमध्ये हित म्हणतात, हिताचा मार्ग म्हणतात. म्हणून मनुष्याने आपल्या हिताच्या ठिकाणी जागा असलं पाहिजे. जाग ज्या ठिकाणी आपलं हित नसेल त्या ठिकाणी जाग राहू नये. विठ्ठल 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 विठ्ठल.
श्री ज्ञानदेव.
लहान मुलं आहेत पहा, लहान मुलं, लहान मुलांना गोट्या खेळणं, कवड्या खेळणं, इकडे तिकडं फिरणं हे लहान मुलांना बरं वाटतं. लहान मुलांना शाळेत जाणं बरं वाटत नाही. आणि त्याच लहान मुलांना जर आपण विचारलं, त्या लहान मुलांना गोट्या खेळणं, इकडे तिकडे फिरणं हे लहान मुलांना बरं वाटतं. मग आपण जर म्हणलं, का रे मुलांना तुम्ही शाळेत जात नाही का, मग त्यांना शाळेत जाणं आवडत नाही. शाळेतील शाळा म्हणजे ते काही समजतात माहिती आहे का? शाळा म्हणजे ते एक कोंडवाडा समजतात. शाळेतील शिक्षक हे त्यांना यमदूत दिसतात. मग तुम्ही सांगा, जे लहान पोर आहेत मग त्यांना शाळेत जाणं बरं वाटत नाही, खेळणं बरं वाटतं, मग ते बरं आहे का? ते बरं नाही. त्यांच्या दृष्टिकोनातून ते बरं आहे, पण भावी काळासाठी खूप अवघड आहे. गुरुवर्य मामासाहेब दांडेकर यांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्याला घागरगडचा सुभेदार म्हणावं लागेल. घागरगडचा सुभेदार म्हणजे आपल्या घरची घागर घ्यायची आणि दुसऱ्याच्या घरचं पाणी व्हायचं. म्हणून मनुष्याने आपल्या हिताचा विचार करावा. आपलं ज्या ठिकाणी हित असेल त्याच मार्गाने जावं, अनहिताच्या मार्गाने जाऊ नये. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्या ठिकाणी लाभ असेल लाभाचा व्यवसाय करा म्हणतात, लाभाचा.
करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे. तुका म्हणे लाभ होय तोला पार, करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे. तुका म्हणे लाभ होय तोला पार, करा काय फार शिकवावे,
मनुष्याने नेहमी लाभाचा व्यापार केला पाहिजे, लाभाचा व्यवसाय केला पाहिजे. जर मनुष्याने आपल्या जीवनात आपलं हित, आपला उद्धार जर करून नाही घेतला तर महाराज म्हणतात ज्यांनी आपला उद्धार नाही करून घेतला त्याला अंधतम नरकाला जावं लागतं, अंधतम नरकाला. पण हा जो वर्ग आहे समाजातला तो प्रेम मार्गामध्ये गुंतलेला आहे. त्याला प्रेम मार्ग हवा हवा असा वाटतो. प्रेम मार्ग म्हणजे एक चारवाकाचाच मार्ग आहे, तो चारवाकामध्येच मोडतो. चार वाक म्हणजे गोड आणि वाक म्हणजे वाणी. ज्याची नुसती वाणी गोड आहे तो असा चारवाक. चारवाक म्हणतात यावत जीवम सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमन कुतः. ते चारवाक म्हणतात अरे या आयुष्य आपल्याला जे भेटलंय ते आपण कसं जगलं पाहिजे, आनंदाने जगलं पाहिजे, सुखाने जगलं पाहिजे. जर आपल्याला पैसे नसेल तर काय करा, ऋणम कृत्वा, ऋण काढा, ऋणम कृत्वा घृतम पिबेत, त्याचं तूप घ्या आणि खुशाल प्या. तो चारवाक भारतीय चारवाक होता आणि तो पूर्वीचा होता जुना, त्यामुळे तो काय म्हणला, तूप घ्या म्हणला. आणि तो आताचा जर चारवाक असता तो काय म्हणला असता, सुराम पिबे, दारू प्या म्हणला असता. खुशाल भोग भोगा, दारू प्या. एकदा काय या देहाची 4 चिमटे राख झाल्यानंतर तुम्हाला कोण परत हे कर्ज हे कोण विचारणार आहे, कोणी विचारणार नाही. तसा हा प्रिय मार्गामध्ये हा मनुष्य हे लोक गुंतून राहिलेले आहेत.
विषयाचे सुख येथे वाटे गोडा, विषयाचे सुख येथे वाटे गोडा, गोडा, पुढे अवघड यमदंड, यमदंड, पुढे अवघड यमदंड.
विषयाचे सुख येथे वाटे गोड, विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड. विषयाचे सुख येथे वाटे गोड, विषयाचे सुख
हा जो समाजातला वर्ग आहे तो त्या प्रेम मार्गामध्ये गुंतलेला आहे आणि ते विषयभोग त्याला गोड वाटतात. विषयाचे सुख येथे वाटे गोड, पण पुढे अवघड यमदंड. पण ते आता अवघड, त्याला आता बरं वाटते, पण पुढे अवघड. मग ते यमाचे दूत आपल्याला न्यायला येतात. मग न्यायला आल्यानंतर मग आपल्याला ते धरतात. मग धरल्यानंतर ते काय आपलं दर्शन घेतात का?
मारिती तोडीती झोडीती निसुर, यमाचे किंकर बहुचाल, यमाचे किंकर बहुचाल.
यमाचे किंकर बहुचाल, यमाचे किंकर बहुचाल.
अहो, ते आपलं दर्शन घेत नाहीत, मग काय करतात? मारतात, तोडतात, जोडतात. किती दिवस? एक दिवस नाही, एक आठवडा नाही, एक वर्ष नाही, तर किती? बहुसार बहुसार अनेक वर्ष ते आपल्याला मारतात. यमाचे किंकर भवसार, मारती तोडिती जोडिती, यमाचे किंकर भवसार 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 आपल्याला मारतात. म्हणून मनुष्याने आपल्या हिताचा विचार करावा. ज्या ठिकाणी आपलं हित असेल त्या मार्गाने गेलं पाहिजे. अगोदरच आपल्याला आयुष्य कमी भेटलेलं आहे, 100 वर्ष आयुष्य भेटलेलं आहे, त्यात अंबर त्यातलं अर्ध झोपेनं खाल्लेलं हे ठीक आहे, पण या कीर्तन झाल्यानंतर असूलच असं सांगता येत नाही. क्षणात क्षणात
नाही हाती, नाही हाती, ग्रासगिरी सत्ता नाही हाती, ग्रासगिरी सत्ता नाही हाती, नाही हाती, ग्रासगिरी सत्ता नाही हाती. क्षण भंगुर हे गायन कळता, ग्रासगिरी सत्ता नाही हाती, ग्रासगिरी सत्ता नाही हाती. क्षण भंगुर हे गायन कळता, ग्रासगिरी सत्ता नाही हाती, ग्रासगिरी सत्ता नाही हाती.
क्षणभंगुर नाही भरोसा. अहो, क्षणात असता भरोसा नाही. आपण जर जेवाय बसलो, हा घास इथपर्यंत घेतलाय आणि इथून आत नरड्यात कोंबला, इथं तोंडात घेतलाय, पण तिथून नरड्यात जाईल याची पण शाश्वतीच नाही सांगता येत. म्हणून नामदेव राय म्हणतात, अहो हे आयुष्य जात आहे,
आयुष्य जात आहे
आयुष्य जात आहे पहा, काळ झपत सेवा, कही घोरवा, आणि रहा श्रीहरी.
नामदेव राय म्हणतात, आयुष्य जात आहे पहा काळ जपत असे महा, स्वैताचा घोर व्हा ध्यानी राहा श्रीहरीच्या. महाराज म्हणतात, आयुष्य ध्यानी राहा श्रीहरीच्या, भजन करा, देवाचं भजन करा. कारण हे आयुष्य एकदा गेल्यानंतर हे आयुष्य संपल्यानंतर आपण कोट्यावधी जरी रुपये दिले तरी पुन्हा हे आयुष्य परत मिळत नाही. मेरुतुल्य पृथ्वी दिलेल्या सुवर्ण न मिळे एक क्षण नरदेह. एक क्षणासाठी जरी आपल्याला नरदेह परत मागून घ्यायचा असेल तर पुन्हा परत भेटत नाही. मेरुतुल्य पृथ्वी एवढं जरी सुवर्ण दिलं तरी हे पुन्हा नरदेह मिळू शकत नाही. मग मोलाची घडी जाते वायाविन न मिळे मोल धन देता कोटी. मग काय कर, जागा होई बा करी हिताचा विचार, जागा होऊन हिताचा विचार कर. मग एका साधकाने जगद्गुरु तुकोबाराला प्रश्न केला, का हो जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सांगितलं की जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आपला उद्धार करून घ्यायचा कळत नाही असा जो कोणी आहे, मग त्यांनी आपल्या जीवनाचा उद्धार नाही करून घेतल्यानंतर त्याची काय अवस्था होते, मग त्याला अंधतम नरकाला जावं लागतं. मग अंधतम नरकाला गेल्यानंतर तुम्ही आम्हाला सांगितलं, मग ते यमदूत येतात, मारतात, जोडतात वगैरे वगैरे सगळं काय असेल ते तुम्ही आम्हाला हे सगळं तुम्ही आमच्या लक्षात आणून दिलं, हे आम्हाला माहीत झालं. परंतु ऐका जगद्गुरु तुकोबाराय, अहो तुम्ही आम्हाला जो हिताच्या ठिकाणी जागा नाही मग त्याची ही अवनती होते, मग जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे मग त्याचं महत्व काय ते आम्हाला सांगा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अरे त्याचं महत्व तुम्हाला मी काय सांगू, तो तर धन्य आहेच पण त्याचे आईवडील सुद्धा धन्य आहेत. हेच अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
आपुली आई जो असे जागता, आपुली आई.